इकडे अर्जुन केसवर काम करत असतो तर सायली आता बोर्डवरचं वाचते आणि ती काहीतरी त्यावर लिहू लागते. अर्जुनला हे कळत नसतं. आता सायली बोलते, आपल्याला जर विलासला जामीन मिळवून देणाऱ्या व्यक्तीबद्दल कळलं ना तर आपल्याला महिपतपर्यंत पोहोचणं शक्य होईल आणि सोपं होईल. तितक्यातच आता अर्जुन बोलतो की राईट, आणि तो आता कोणाला तरी कॉल लावतो. अर्जुन आता चैतन्याला फोन करतो आणि त्याला बोलतो, ऐक, आपल्याला विलासचं आणि महिपतचं कनेक्शन कोर्टमध्ये प्रूव्ह करायचं आहे. हे बघ, आपल्याला हे माहीत करायचं आहे की विलासला कधी बेल मिळाली होती आणि ती बेल विलासला कोणी मिळवून दिली होती हे आपल्याला शोधून काढायचं आहे आणि हे तू आता सध्या शोधून काढ. त्यावर आता चैतन्य बोलतो, आता लगेच? त्यावर आता अर्जुन बोलतो की हो, आत्ताच. त्यावर आता चैतन्य बोलतो की ठीक आहे, मी इन्स्पेक्टर सावंतशी फोनवर बोलतो. अर्जुन सायलीला बोलतो, महिपत आणि विलासचं कनेक्शन आपल्याला कळालं ना तर बघ, साक्षीला बाहेर येणं तर दूरची गोष्ट, मी महिपतलाच आता जेलच्या आतमध्ये पाठवतो. आजचा भाग इथेच संपतो. कसा वाटला तुम्हाला भाग? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.